तीन हजारची साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त अठराशे पन्नास ला. लेटेस्ट ट्रेंडिंग कलेक्शन फॅन्सी मध्ये भेटणार आहे तुम्हाला बांधणी बॉर्डर सहित, तेही अमेझिंग अशा पाऊच पॅकिंग मध्ये, नेट फॅब्रिक मध्ये अमेझिंग असं कलेक्शन. वाव, किती सुंदर साडी आहे. तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, आज मी खास व्हिडिओ बनवणार आहे कारण की मी माझ्या खास मैत्रिणींसाठी घेऊन आली आहे प्रीमियम असं साड्यांचं कलेक्शन, जे तुम्ही पार्टीवेअर मध्ये घालू शकतात, कोणत्याही फंक्शन मध्ये घालू शकतात किंवा अदर कोणत्या आपला साडीचा फंक्शन झाला या अदर कोणते मोठे मोठे फंक्शन झाले तर त्यासाठी मी प्रीमियम क्वालिटीच्या साड्या घेऊन आलेली आहे, तेही रिझनेबल रेट मध्ये. तर व्हिडिओ नक्की बघा आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या Shagun Textile Market मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर वेळ न घेता आपण आजच्या पहिल्या साडीला स्टार्टिंग करूया. तर पहिली साडी असणार आहे प्रीमियम क्वालिटीची एक हजार तीनशे पस्तीस ची, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे पंधराशे ते सोळाशे मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे मात्र एक हजार तीनशे पस्तीस मध्ये तुम्हाला अमेझिंग असं फुल्लेस बॉर्डर मध्ये सिरोस्की वर्क भेटणार आहे, प्लस गोल्डन जरीचा वर्क भेटणार आहे आणि स्टार्टिंग टू एंड पूर्ण साडी भेटून जाणार आहे तुम्हाला. अमेझिंग अशा कलर फॅब्रिक मध्ये येऊन जाणार आहे आणि सेल्फ मध्ये तुम्हाला ह्या साडीचा ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे. हे बघा, ही पूर्ण साडी असणार आहे. स्टार्टिंग टू एंड मी पूर्ण साड्या दाखवते, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर बिंदास ऑर्डर द्या, कारण की सगळ्या साड्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ओपन करून दाखवते. तसंच मी आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पूर्ण साडी ओपन करून दाखवणार आहे. ब्लाऊज बघून घेतला तुम्ही आणि याच्यामध्ये आपण कलर बघितले तर कलर येऊन जाणार आहे. आणि सगळ्यात प्रथम भेटणार आहे तुम्हाला पाऊच पॅकिंग भेटणार आहे. प्रत्येक साडी तुम्हाला पाऊच पॅकिंग मध्येच भेटणार आहे. आणि कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर आणि सुंदर असा पाचवा कलर. असे सुंदर सुंदर पाच कलर बघायला भेटणार आहे. एक हजार तीनशे पस्तीस ची साडी असणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत एक हजार आठशे पन्नास म्हणजे अठराशे पन्नास ची साडी असणार आहे ही. आणि याच्यामध्ये खास काय आहे की याच्यामध्ये तुम्हाला लाईन वर्क मध्ये पूर्ण डायमंड वर्क दिलेला आहे, फुललेस बॉर्डर दिलेला आहे, त्यावर तुम्हाला पाना फुलांची डिझाईन दिलेली आहे, त्याच्यामुळे अमेझिंग असा वेगळा लुक येणार आहे ह्या साडीमुळे. तर ही साडी तुम्ही पार्टी असेल, फंक्शन असेल, बॉलिवूड स्टाईल मध्ये प्रत्येक साड्या आपल्याकडे भेटून जाणार आहेत. कलर बघून घ्या, अमेझिंग असं कलर असणार आहे आणि सुंदर असं तुम्ही विअर केली तर अगदी अप्रतिम अशी व्यवस्थित परफेक्ट बसेल अशी अंगाला आपली साडी असणार आहे. एक हजार आठशे पन्नास ची साडी असणार आहे आणि याच्यामध्ये भेटून जाणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला सेल्फ मध्ये हा ब्लाऊज, ब्लाऊज मध्ये सुद्धा तुम्हाला फ्रंट किंवा बॅकची डिझाईन दिलेली आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये आपण कलर बघितले तर कलर येऊन जाणार आहे तुम्हाला ह्यामध्येच सुंदर सुंदर कलर सुद्धा आहे. तर येऊन जाणार आहे हा आपल्याला पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे याच्यामध्येच मैत्रिणींनो हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा चौथा कलर हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर सुंदर सहा कलर आहेत. सगळेच कलर रिच लुक वाटणारे आहेत, व्यवस्थित असं अंगाला बसणारे आहेत. प्राइस मात्र असणार आहे एक हजार आठशे पन्नास, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे अडीच ते तीन हजार मध्ये, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे एक हजार आठशे पन्नास ची. तर नेक्स्ट कलेक्शन असलं आपलं असणार आहे ती डायमंड वर्क केलेली पूर्ण बॉर्डर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे एक हजार सातशे नव्वद मध्ये ही साडी भेटणार आहे. मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला प्रत्येक साडी अगदी महाग भेटणार आहे. तशीच आपण ही साडी बघतोय ती तुम्हाला भेटणार आहे आपल्याकडे एक हजार सातशे पन्नास मध्ये. यामध्ये तुम्हाला डायमंड वर्क येणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये, पाना फुलांची डिझाईन येणार आहे आणि वांगी कलर तर अमेझिंग दिसतोच. यामधले तुम्हाला कलर सुद्धा सुंदर सुंदर दिसणार आहे. यामध्ये सेल्फ मध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे आणि कलर बघून घ्या मैत्रिणींनो, कलर जे तुम्ही मी तुम्हाला दाखवते सर्व रिच लुक वाटणारे कलर आहेत. स्वतः मॅन्युफॅक्चरची आपली फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे जे मार्केटमध्ये ट्रेंडिंग ट्रेंडिंग कलर चालू आहेत, डिझाईन चालू आहेत, व्हरायटी चालू आहेत, टाइप्स चालू आहेत, सगळं आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन आणत असतो. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन बघणार आहोत. जर तुम्ही आपल्या नेट फॅब्रिक मध्ये शोधत असाल काहीतरी नवीन लुक साठी तर आपल्याकडे ती सुद्धा आहे नेट फॅब्रिक मध्ये. याची प्राइस असणार आहे एक हजार नऊशे चाळीस मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. बघून घ्या, एक हजार नऊशे चाळीस ची नेट फॅब्रिक मध्ये साडी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट मध्ये कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे, लाईट शेड मध्ये कलर असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे आणि यामध्ये अप्रतिम अशी पाना फुलांची डिझाईन असणार आहे. बघून घ्या मैत्रिणींनो, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. ए वन लुक वाटणारी ही साडी असणार आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवून देते. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला येऊन जाणार आहे सेल्फ मध्ये. फ्रंट किंवा बॅक साठी डिझाईन तुम्ही यूज करू शकता आणि हँडवर्क सुद्धा दिलेला आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे. त्यानंतर याच्यामध्येच आपल्याला हा दुसरा कलर येणार आहे. याच्यामध्ये आम्ही तुम्हा-, तुमच्यासाठी खास लाईट शेड ठेवलेले आहेत. जर मैत्रिणींनो तुम्हाला याच्यामध्ये डार्क शेड पाहिजे असतील तर डार्क शेड सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यासाठी तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. आणि तुम्हाला आतापर्यंत जेवढ्या साड्या दाखवल्या तेवढ्या साड्या घ्यायच्या असतील, ऑनलाईन सुद्धा घेतो. तर ऑनलाईन साठी काय करायचं मैत्रिणींनो, काही नाही, फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फटाफट जाऊन तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल त्याचा फक्त स्क्रीनशॉट काढायचा, कोणते कलर आवडले, कोणत्या कलर पैकी एक कलर घ्यायचा असेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअप नंबरला पाठवून द्यायचा. घरी बसल्या बसल्या तोच कलर तुम्हाला त्याच रेटमध्ये बघायला भेटणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन साडी बघणार आहोत, ती सुद्धा येऊन जाणार आहे तुम्हाला सिल्क मध्ये येणार आहे, फॅन्सी सिल्क मध्ये. प्राइस मात्र असणार आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. मार्केटमध्ये गेला तर ही साडी तुम्हाला अडीच हजार तीन हजार मध्ये भेटणार आहे. आपल्याकडे मात्र भेटणार आहे दोन हजार दोनशे पन्नास मध्ये, कारण की ह्या साडीमध्ये तुम्हाला दिलेला आहे मोर डिझाईन प्लस फुललेस बॉर्डर मध्ये वर्क दिलेला आहे, सिल्क मध्ये साडी असणार आहे आणि व्यवस्थित अशी फिटिंग मध्ये साडी येणार आहे.
वाव, याचं तुम्ही कलर्स बघा. जर तुम्ही उन्हामध्ये ही साडी वेअर करून गेलात, आता लग्नाचे सीझन येत आहेत, तर ही तुम्हाला दोन शेड मध्ये साडी बघायला भेटणार आहे. एक तर गोल्डन मध्ये येऊन जाणार आहे आणि एक तर ब्लू शेड मध्ये येऊन जाणार आहे. असे दोन कलर कॉम्बिनेशन दिसणार आहे आणि अमेझिंग असं तुम्हीच उठून दिसणार आहे असे पूर्ण लग्नामध्ये. आणि याच्यामध्ये फ्रंट किंवा बॅक साइड मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर याच्यामध्येच हा दुसरा कलर येणार आहे, हा तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर येणार आहे मैत्रिणींनो, आणि हा पाचवा शेड. असे टोटल पाच कलर येऊन जाणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोन हजार दोनशे पन्नास. तर आता जी साडी दाखवणार आहे ती ट्रेंडिंग चालू आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला दिलेले बॉर्डर मध्ये बांधणी वर्क आणि प्राइस असणार आहे तेराशे वीस मध्ये. ते फॅन्सी डिझाईन वर्क मध्ये ही साडी असणार आहे, ज्यामध्ये दिलेले आहे तुम्हाला बांधणीमध्ये पूर्ण बॉर्डर डिझाईन, डायमंड वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीला, पाना फुलांची डिझाईन असणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो फक्त तेराशे वीस. आणि ह्यामध्ये खास तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे, तो म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते, बघून घ्या. हे बघा, बांधणीचा ब्लाऊज दिलेला आहे, यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा दिलेली आहे आणि प्राइस मात्र असणार आहे तेराशे वीस मध्ये. आणि याच्यामध्ये खास तुम्हाला पाऊच पॅकिंग सुद्धा दिलेली आहे आणि अमेझिंग असं कलर्स दिलेले आहेत. लाईट शेड मध्ये पाहिजे लाईट शेड, डार्क शेड मध्ये पाहिजे डार्क शेड, सगळ्या शेड मध्ये आपल्याला ह्या साडीमध्ये भेटून जाणार आहे. कलर, व्हरायटी, डिझाईन सर्व भेटून जाणार आहे. प्राइस मात्र असणार आहे तेराशे वीस मध्ये ही साडी येणार आहे. बघा, एवढे सारे कलर्स येणार आहेत. तेराशे वीसच्या रेंज मध्ये ही साडी असणार आहे. आता नेक्स्ट कलेक्शन साडी बघायला घेणार आहोत. ती सुद्धा साडी तुम्हाला भेटणार आहे तीन हजार शंभर रुपयाला ही साडी भेटणार आहे, ज्यामध्ये सिल्क मध्ये येऊन जाणार आहे. Party wear, fashion party wear असेल, फंक्शन वेअर असेल, ही सिरोस्की वर्क, डायमंड वर्क केलेली साडी असणार आहे. तीन हजार शंभर ची साडी असणार आहे. सुंदर अशामध्ये बॉर्डर डिझाईन येऊन जाणार आहे, फुललेस वर्क मध्ये येऊन जाणार आहे. वाव, हे बघा, अगदी सुंदर अशी नवीन साडी आलेली आहे. व्यवस्थित अशी साडी आपल्याला बसणार सुद्धा आहे. पूर्ण साडी बघून घ्या, ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे आपल्याला हा सेल्फ मध्ये ब्लाऊज. वाव, ब्लाऊज सुद्धा सुंदर असणार आहे. कलर सुद्धा अप्रतिमच अशी कलर्स असणार आहेत. बघून घ्या कलर, हे बघा, पाच कलर भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे तीन हजार शंभर, जी मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे साडेतीन ते चार हजार मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे तीन हजार शंभर रुपयाला ही साडी असणार आहे. तर मग काय करायचं आहे मैत्रिणींनो, कोणतीही साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअप नंबरला पाठवून द्यायचा आहे, तीच साडी तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. आणि आपल्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर यायचं आहे Shagun textile market, Kalyan Bhiwandi road, Gove Naka, Pimpalgarh petrol पंपाच्या अगदी बाजूला आपलं Shagun Textile Market आहे. तर लवकरात लवकर या, नक्की Shagun Textile Marketला व्हिजिट करा, कारण की भरपूर सारे नवीन कलेक्शन आलेले आहेत. आणि असेच प्रेम देत राहा, आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.